जे सोडून गेले त्याच्या 90% लोकांचा पराभव झाला. गेले त्याची चिंता करू नका. चढ उतार बरेच झाले, काही लोक गेले, नवीन काही लोक येत आहेत. गेले त्याची चिंता करू नका. अनेक वेळी लोक बोलतात. माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी त्या मला पाहायला मिळाल्या. मला आठवतं आहे की 1978 साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. 80 साली आमचं सरकार बरखास्त झालं आणि बरखास्त झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 70 आमदार निवडून आले आणि 70 आमदार निवडून आल्याच्या नंतर 1-2 महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो. 10 दिवस तिथं होतो. त्या 10 दिवसात तिथं चमत्कार झाला. त्या 70च्या पैकी 6 सोडून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला. मला असं आश्चर्य वाटतं, लोकांनी एवढा पाठिंबा दिला, कार्यकर्त्यांनी कष्ट केले आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले. मी काही चिंताग्रस्त झालो नाही. पुन्हा लक्ष घातलं, लोकांशी संपर्क वाढवला. 5 वर्षांनी निवडणूक झाली, जे सोडून गेले त्याच्या 90% लोकांचा पराभव झाला. आणि पुन्हा एकदा 71 लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक महत्त्वाचा पक्ष झाला, लोकांच्या प्रश्न सोडवायला उपयुक्त ठरला. माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काही चिंता करू नका. लोक लोक शहाणे आहेत. हा या देशातली लोकशाही ही जी टिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळे नाही. ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाणपणात, त्याच्या एकीतून आज ही टिकली आहे. आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणपण, याचा सन्मान करणं, त्याच्यावर उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल.